नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर पहिल्या पावसाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा प्रत्येक विठ्ठल भक्ताला ते वेध लागतात पांडुरंगाच्या दर्शनाचे आणि ही वारी सध्या पुण्यातून आज निघालेली आहे. वारीच्या संदर्भात एक नवीन चित्रपट येतोय डंका हरिनामाचा. श्रेयश जाधव माझ्यासोबत आहे. अं, काय सांगाल, काय चित्रपट आहे हा?
हा, पहिले तर नमस्कार, श्रेयस जाधव माझं नाव आहे. ह्या सिनेमाचा दिग्दर्शक लेखक मी आहे आणि हा माझा तिसरा तिसरा सिनेमा आहे ॲज अ दिग्दर्शक म्हणून. आणि अं, वारीवरती नाही आहे हा सिनेमा, फ्रँकली स्पीकिंग. वारी अं, वारी आणि ह्या सिनेमामध्ये फरक हा आहे की एक काल्पनिक गाव आहे हरिपूर नावाचं. त्या काल्पनिक गावामधली एक काल्पनिक मूर्ती जी मेटॉरनी बनलेली आहे होती, खूप वर्षाचा त्याचा एक अनु हे आहे, म्हणजे अं, त्याचा इतिहास आहे त्या सिनेमामध्ये. सो ती मूर्ती त्या अं, गावातनं चोरी गेलेली आहे आणि आपले जे प्रोटोगनिस्ट आहेत ते काय काय चॅलेंजेस फेस करून तो ती मूर्ती वापस आणतात की नाही आणत आणि ती आणायच्यासाठी जी काही जिद्द त्यांची आहे ती ती पणाला लागते की नाही लागत, ह्याच्याबद्दल हा सिनेमा आहे.
बर. हम्म, हम्म. नक्कीच. अ, चित्रपटाचे कलाकार कोण कोण आहेत, गाणी कुणी गायली आहेत, म्युझिक कुणी केलं ते सांगा.
चित्रपटाचे कलाकार बघितलं तर मी तुम्हाला थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतो, ते बरं जरा वेगळं वाटेल.
हा, येस.
अनिकेत विश्वासराव आहेत, अविनाश नारकर आहेत, सयाजी शिंदे आहेत, प्रियदर्शन जाधव, किरण गायकवाड, निखिल चव्हाण हा वेगळ्या भूमिकेत आहे सध्या.
येस. हो. हा.
तर कधी असं वाटत पण नाही तो निखिल चव्हाण आहे, त्याला इतकं भारी आम्ही हे केलेलं आहे.
लुक दिलाय. हा.
रसिका सुनील आहे, अक्षया गुरव हिचा एक छोटासा कॅरेक्टर आहे आणि हा साऊथचा खूप मोठा विलन आहे.
वा, सगळी स्टार कास्ट आहे. वा.
साठ सत्तर सिनेमे त्यांनी केलेले आहेत, वेदालमपासून मोठे मोठे सिनेमे. कबीर सिंग दोहान जो माझ्या मागच्या सिनेमामध्ये फकाटमध्ये पण होता, तो निगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये आहे.
हा. वा.
सो अशी बरीचशी बरेच बरेचसे लोक सिनेमामध्ये आहेत.
श्रेयस, तू म्हणाला मगाशी की असा चित्रपट पाहिजे की साऊथ सारखा, की लोकांनी थिएटर उडवलं पाहिजे किंवा थिएटरमध्ये दंगा घातला पाहिजे.
करेक्ट करेक्ट
काय बघायला मिळणार आहे आता मला?
हेच म्हणजे जे तुम्ही आता म्हटलं की साऊथ सारखा सिनेमा असं नाही म्हणता येणार, हा मराठी सिनेमा आहे, पण त्याचं कॅलिबर आणि त्याचा कॅनव्हास साऊथच्या लेवलचा मला करायचा प्रयत्न मी केलेला आहे याच्यामध्ये.
हा. ओके.
ही सुरुवात आहे माझी की अशा पॉईंट ऑफ व्ह्यूनी की मोठे मोठे सिनेमे करायचे, लार्जर दॅन लाईफ सिनेमे करायचे आणि आपणही प्रयत्न करायचा की जेवढं होऊ शकेल तेवढं आपण आपली इंडस्ट्री म्हणून आपण खूप सक्सेसफुल झालो पाहिजे.
खरंय.
आज आपण जिथे आहोत तिथे मुंबईमध्ये बॉलिवूड पण आहे आणि आपण पण आहोत. तर बॉलिवूड किती सक्सेसफुल आहे आजच्या डेटला आणि आपण कुठे आहोत त्याचा त्याची मला खूप खंत वाटते, म्हणजे कुठेतरी वाईट वाटतं त्या गोष्टीचं. सो माझा प्रयत्न हा असतो की माझं चित्रीकरण कधीही कोणीही बघितलं तर ते असं वाटलं नाही पाहिजे की गरीब सिनेमा बनवला आहे, फ्रँकली स्पीकिंग. म्हणजे मी दुसऱ्यांवरती टिप्पणी नाही करत आहे, त्यांच्यासाठी रिस्पेक्ट आहे, हर एक मेकरसाठी माझ्या मनात रिस्पेक्ट आहे की ते लोक खूप मेहनत घेतात सगळेजण, पण कुठेतरी कमी पडतो आपण, ती कमतरता नाही जाणवली पाहिजे याच्यानंतर, ते ह्याचा प्रयत्न माझा राहणार.
अ, ह्या चित्रपटाला कुठल्या टाईपचा प्रेक्षक येईल असं वाटतं तुला?
अं, ह्या चित्रपटाला मला तरी असं वाटतं की यंगस्टर्स खूप जोरजोरात आले पाहिजे, एकदम भरभरून यंगस्टर्स आले पाहिजेत. त्यांनी त्यां- आणि त्यांनी बघून त्यांच्या फॅमिलीला पण सांगितलं पाहिजे की तुम्ही हा सिनेमा बघावा, तुम्हाला आवडेल. आणि खरंच जेन्युनली जेन्युनली त्यांना जर वाटलं, आणि माझा असं- मला मनातून असं आहे की ह्या सिनेमा बघून लोकांचे गुजबम्स जे आहेत, जो आपल्याला एक्सपिरियन्स येतो सिनेमा बघायचा, की आपण एखादा सिनेमा जेव्हा बघत असतो आणि त्या सिनेमामध्ये आपल्याला तो- तो एक्सपिरियन्स खूप आवडतो. म्हणजे बाहुबली बघितल्यावर आपल्याला असं असं वाटतं बाहुबली नाही का, थिएटरमधून बाहेर निघताना सगळे असे निघतात बाहेर. सो तो तो इम्पॅक्ट सोडतात ते लोक आपल्यावरती. त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी मला असं होतं की आपण हा एका दुसऱ्या जगात लोकांना घेऊन गेलो पाहिजे, त्या दृष्टिकोनाने बनवलेला हा सिनेमा आहे. तर लोकांनी जास्तीत जास्त यंगस्टर्सनी बघावा, फॅमिलीजनी बघावा आणि अं, काही अं, वृद्ध लोक आहेत ते त्यांनी पण बघावा. सगळ्यांनीच मिळून बघ बघण्यासारखा हा सिनेमा आहे तसं म्हणता येईल.
येस, तर नक्कीच अ, डंका हरिनामाचा एकोणीस जुलैला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. श्रेयस जाधव माझ्यासोबत होते आणि त्यांनी सांगितलं की अ, मराठी चित्रपटाला पुढच्या लेवलला घेऊन जाण्याचा श्रेयसचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी किरण गायकवाड. अ, या सिनेमामध्ये मी सनी अशा नावाचा कॅरेक्टर प्ले करतोय. अ, सनी हा तुम्हाला प्रत्येक चौकामध्ये दिसेल, प्रत्येक ना नाक्यावर दिसेल, प्रत्येक गल्लीमध्ये दिसेल असा तो सनी आहे. अ, सनी वाया गेलेला आहे, सनी काही कामधंदे करत नाही, अशी बरीच मुलं आपल्याला कट्ट्यावर वगैरे दिसतात, तशातला तो आहे. पण अ, त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि बाबा की आपलं ब्रेकअप असं काहीतरी होतं, त्यांची छोटीशी भांडणं आणि तू माझ्यासाठी काहीच करत नाही, कामधंदे करत नाही, तर तू असं काहीतरी करून दाखव तेव्हा आपण लग्न करू. अर्थात त्याचं त्या मुलीवर खूप प्रेम असतं. जे आता जी चौकातली मुलं आहे, एमलेस म्हणूयात, शेमलेस म्हणूयात, सगळी जी काही लेस मुलं आहेत अं, तशातला तो आहे. तर एक पॉईंट असा येतो आणि तो ट्रिगर होतो आणि ते काय करू बघतात किंवा काय लेवलला ते पेटून अं, मूर्ती परत आणण्यासाठी जे काही आहे, अं, चला आपली विठुरायाची मूर्ती पुन्हा आणूयात, तर त्यासाठी जो काही प्रयत्न करतो तो या सिनेमामध्ये दिसेल, जो एकोणीस तारखेला, एकोणीस जुलैला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहांमध्ये येणार आहे आणि जाऊन बघा. जय हरी विठ्ठल.
नमस्कार, मी प्रियदर्शन जाधव. डंका हरिनामाचा नावाचा आमचा चित्रपट एकोणीस जुलैला प्रदर्शित होतोय आणि या चित्रपटात मी बॉबी नावाची व्यक्तिरेखा साकारली आहे. अं, माझी व्यक्तिरेखा या वेळेला मी फक्त माझ्याच व्यक्तिरेखेबद्दल सांगणार आहे, म्हणजे किरण गायकवाडला त्याच्या व्यक्तिरेखेबद्दल अधिक खुलून आणि बहरून सांगता येईल. अं, बॉबी नावाचं माझं जे पात्र आहे ते पात्र अतिशय गावाकडेच रिप्रेझेंटेशन करणारं आहे. अं, त्याला पैशाचा माज आहे, अं, त्याला ताकदीचा माज आहे आणि त्या जीवावर तो काही करू शकतो असं त्याला वाटतं. पण अखेर देव वरून बघत असतो आणि योग्य वेळेला देव जो काही डंका सॉरी दणका द्यायचा असतो तो डंका देव देतोच आणि मग ते कॅरेक्टर सुधारतं. पण ते सुधारण्यापेक्षा ते जनाला कशा पद्धतीने मदत करतं हे पाहण्यासाठी तुम्ही जरूर थिएटरमध्ये या. एकोणीस जुलै दोन हजार चोवीस डंका.
नमस्कार, मी अनिकेत विश्वासराव. अ, आमचा डंका हरिनामाचा हा चित्रपट एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अ, सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रभरात अ, प्रदर्शित होतोय. अ, यामध्ये मी एका अ, वारकऱ्याची भूमिका करतो आहे अ, आणि खूप सात्विक असा तो आहे. लहानपणापासून त्याचे वडील जे आहेत ते अ, मंदिराचे मुख्य पुजारी आहेत, त्यामुळे लहानपणापासूनच अ, भक्तिमय वातावरणात अ, तो वाढला आहे आणि विठ्ठलाच्या भक्तीत लहानपणापासूनच तो लीन झालेला आहे. अतिशय सात्विक, पॉझिटिव्ह असं कॅरेक्टर आहे आणि अ, विठ्ठलाची मूर्ती जी चोरीला गेली आहे ती शोधण्याचा तो प्रयत्न करतो आहे गेली अनेक वर्ष अ, जिद्दीने. आणि तो कसं अ, ही भक्तीची शक्ती जी आहे ती बॉबी म्हणजे प्रियदर्शन आणि किरण चे जे पात्र आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा कशी अ, ऊर्जा ती पैदा करतो आणि एकत्र जाऊन ते कसे अ, लढतात मूर्तीसाठी, हा त्यांचा प्रवास आहे.